नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे, Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचा सरसे सरसे स्वागत असा. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असा की आमच्या <clears throat> सती मंदिर आहे आमच्या इकडे, त्या सती मंदिरात आज वर्धापन दिन हा. कितवो वर्धापन दिन हा आणि काय सतीदेवीचा का विषय असताना सगळे, तर मी पुढे तुमका दाखवणार असं आणि तुमका सांगणार पण असं आहे. थोडीशी माहिती पण सांगीन, तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि आत्ताच 12वीचा रिझल्ट लागलो हा, तर ज्यांका ज्यांका उत्तीर्ण झाले आहेत ते त्यांका हार्दिक शुभेच्छा आणि असेच पुढे तुम्ही मार्ग कमवत राहा. पुढच्या वर्षी माझं पण रिझल्ट येत. <laughs> तर आता ह्यो व्हिडिओ कधी येत काय माहीत नाही, म्हणून मी आधीच शुभेच्छा देऊन ठेवतो. तर आता जाऊया पुढे, चला. आता हे माझ्यासोबत असत पंटर, अरे पंटर, चला. आता मित्रांनो ना, आमचा ग्रामदैवत असा गांगो माऊली, तिकडे आता आपण जाणार असो, कारण की थंय सगळं महाप्रसादोत्सव असा. आता देऊळ पण कसा तर तुमका मी दाखवणार असं. सगळी लोक तिकडे चालली आहेत, पण मी जेवक नाही चाललंय मित्रांनो, मी तुमका दाखवूक चाललंय. जेवक वेळ आहे, आम्ही सगळ्यांच्या नंतर बसणार, कारण की सगळ्यांका वाढणार आणि मग आम्ही बसणार. कसं आहे रे पोरांनो?
बरोबर आहे.
चला जाऊया. यस हो. तर मित्रांनो, आता आपण देवळात इलं असं, तर ह्या आमचा देऊळ असा ग्रामदैवत. तर ह्यो परिसर एकदम सुंदर प्रकारचो असा आणि हा एकदम प्रसन्न वाटता. आता हय जेवणाची पंगत आणि वाढूक सुरुवात केलेली होती, तर मी पण आता सुरुवात करणार वाढूक. चला तुमका पुढे मी सगळा सांगेन आणि तुम्ही पण पाया पडून घ्या माझ्यासोबत. तर बघू शकतास अशा प्रकारचा असा, आणि पुढे मी माहिती सांगेनच पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला पुढे भेटूया, चला.
आम्ही वाढणार. तर आता मित्रांनो आता पंक्ती बसतात. वाढून वाढून दमलं, आता हे बसलो 2 मिनिटं. तर ह्या देवळाची जी काय माहिती असतात ना, मी तुमका पुढच्या व्हिडिओत एक सेपरेट व्हिडिओ करीन, सेपरेट ह्या देवळाबद्दल, आपल्या ग्रामदैवताबद्दल, आणि मग मी तुमका तो पाठवीन. तुमची कमेंट असली तर कमेंट करा मित्रांनो. सो म्या थोडीशी जीभमध्ये सटाकता, भूक नाही, भूक लागली हा. तर आता थोड्या वेळात मी बसू जेवक. तुम्ही पण थोड्या वेळात तुमका दर्शन पण करीन मी. चला जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही जेवण बिवून इलं असं तुमका दर्शन करूसाठी. तर ही असा सती देवी. तर पाठीमागे तुम्ही छोटासा मंदिर बघतास, थंय मुख्य मंदिर ता असा छोटासा, त्यानंतर हे गेलेला असा. त्यानंतर हे बघतास तुम्ही असं असतं मकर आणि ही पूर्ण सजावट असा इथली. जी मेन मित्रांनो माहिती असा या देवीबद्दल ते मी रात्री तुमका सांगतले, रात्री भजन हा, तर शेवटपर्यंत राहा व्हिडिओ. तर आता आपलं भजन असणार असा मित्रांनो. तर मित्रांनो आता हे आपल्या काका आहेत ना, ते आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहेत त्या देवस्थानाबद्दल. तर काका सांगा.
सतीदेवीबद्दल.
आता हे कित्येक पिढ्या याच्यापूर्वी ही आमच्या घराण्यातील सुवासिनी त्यावेळी सती गेलेली आहे. तिथपासून तिथे या ठिकाणी एक चिऱ्याचं चबुतर वाईज असं बांधलेलं बांधकाम होतं आणि त्याच्यावरती आतमध्ये जी चिऱ्याची घुमटी ठेवलेली आहे त्या घुमटीमध्ये तिच्या पादुका होत्या. त्या पादुकाची पूजा गावातली सगळी सुवासिनी हे पौष महिन्यामध्ये इथे येऊन मंगळवारी ओट्या भरायच्या आणि त्यांची जी काय मनातली ही होती म्हणजे तिच्याबद्दल की या ठिकाणी गावांना घालायचे की नवस करायचे आणि त्या नवसाला ती पावायची. असं करता करता वेळी मग आम्ही असं एक विचार केला की याचं आपण मंदिरात रूपांतर करूया. मग 1986 साली या ठिकाणी हे छोटंसं पहिलं मंदिर बांधण्यात आलं. ते मंदिर बांधल्यानंतर 24 मे 1986 रोजी या ठिकाणी हे मंदिर बांधून सतीदेवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. ते 24 मे 1986 पासून मग हा या आणि त्या ठिकाणी काय पौष महिन्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जे मंगळवार यायचे त्या मंगळवारी ज्या सुवासिनी या ठिकाणी ओट्या भरायच्या तर त्यांना उभं राहायला जागा नव्हती, म्हणजे छोटंसं होतं, ओपन असल्या कारणाने, म्हणून ही काहीतरी आसरा असावा म्हणून याप्रमाणे आम्ही हे मंदिर बांधलं. आणि 24 मे 1986 पासून या मंदिरामध्ये मग त्या लोकांना या ठिकाणी येऊन पूजा करणे, उभं राहणं हे सगळ्यांना त्या ठिकाणी ते शक्य झालं. आणि 2011 साली याचा 25वा हे केलं आम्ही, 25वा म्हणजे वर्धापन, प्राण प्रतिष्ठापना वर्धापन साजरा करायला सुरुवात केली. आणि ते सुरुवात केल्यानंतर त्यापासून आता हा दरवर्षी आम्ही प्राण प्रतिष्ठापनाचा प्रोग्राम वर्धापन दिन साजरा करतो. यावर्षी हा 38वा वर्धापन दिन आहे. पण या देवीची ख्याती अशी आहे की या ठिकाणी आमच्या गावातील ज्या सुवासिनी बाहेर या ठिकाणी गेलेल्या आहेत लग्न होऊन, त्यांना ज्या ज्यावेळी अडचणी आल्या त्यावेळी त्या त्या जिथे आहेत त्या ठिकाणाहूनच तिची आराधना केली, तिला नवस बोलले आणि त्या नवसाला ती पावली. अशा प्रकारे ती नवसाला पावल्यानंतर त्यांचा जो काही नवस होता तर या ठिकाणी तसं काही कोणी पुजारी वगैरे नाही, तर त्या स्वतः येऊन या ठिकाणी आपला नवस फेडायच्या. या ठिकाणी मुलं होण्यासाठी किंवा आजारपणासाठी ज्या ज्या काही व्याधी होत्या किंवा ज्या ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणीसाठी त्या नवस बोलायच्या. आणि ही अशा प्रकारचं असं आहे की या ठिकाणी नवस जे बोलायचे तेच नवस येऊन स्वतःहून फेडायचे आणि त्याच्यामुळे असं काय पुजारी वगैरे नाही आहे. तर अशा प्रकारे आम्ही ही आता 38वा वर्धापन आम्ही ते साजरा करतो आहे. या ठिकाणी काही लोकांनी नवस करून त्या त्या ठिकाणी त्यांनी सोन्याचे दागिने पण घातलेले आहेत आणि तिच्या अंगावरती सगळ्या प्रकारचे दागिने घातलेले आहेत ज्यांना ती नवसाला पावली त्याप्रमाणे. आणि अजूनही मग त्या त्या ठिकाणी असं झालं की आम्हालाही वाटलं की या ठिकाणी ज्या आमच्या माहेरवसणी आहेत किंवा गावातली जी मंडळी आहे त्या या ठिकाणी नवस बोलतात, मग त्यांना कुठेतरी एक वर्ष एकत्र येऊन या ठिकाणी एकमेकाला त्या भेटू शकतील आणि आपापलं म्हणजे भेटीगाठी होती. त्या भेटीगाठीच्या निमित्ताने त्यांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा वर्धापन दिन आम्ही दरवर्षी मे महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी करतो आणि ती प्रथा अद्यापही चालू आहे.
हा किती आहे वर्धापन दिन?
हा 38वा वर्धापन दिन हा 38वा आहे.
हां.
आता जो चालू आहे यावर्षी असा आहे.
तर धन्यवाद काका तुम्ही.
अजून काय पाहिजे सांग, मग सांगतो.
आणि काय नको, बस धन्यवाद.
असं आहे.
हां, तर धन्यवाद. चला.
दरवर्षी या ठिकाणी आम्ही भजनं वगैरे बोलवतो. त्या भजनामध्ये आमचे दावरवाडीचे मंडळी जी आहे ती या ठिकाणी येऊन दरवर्षी भजन करतात. आणि या भजनामध्ये वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की या दावरवाडीमधून विजय सावंत हे अतिशय नावाजलेले, गाजलेले आणि चांगले कलाकार आहेत. या ठिकाणी डबलबारीमध्ये त्यांनी हे पखवाज वाजवलेले आहे आणि मुंबईपासून इथपर्यंत ते आताही त्याच प्रकारे त्याच अतिशय उत्कृष्टपणे पखवाज वाजवतात. त्याचप्रमाणे एक आमच्याजवळ घनश्याम राणे म्हणजे भाई राणे हे सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे भजन करतात. त्यांनी या संगीतामध्ये हे पदविका घेतलेली आहे आणि त्या त्या पदविकेप्रमाणे ते मुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी, मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी ते चांगल्या प्रकारचं भजन करतात, डबलबारी करतात. गावामध्ये सुद्धा ज्यावेळी आमच्या गावचा सप्ताह असतो त्या सप्ताहामध्ये ते येतात आणि 2 दिवस चांगल्या प्रकारे सेवा करतात, चांगल्या प्रकारे भजन करतात आणि लोक अतिशय आतुरतेने भाई राणे यांचं भजन ऐकण्यासाठी जमा होतात. पण त्या भजनामध्ये पखवाज वाजवण्याचा जो हे आहे भाग आहे तो भाग विजय सावंत हे अतिशय उत्तम प्रकारे वाजवतात आणि त्याच्यामुळे त्या भजनाला अतिशय चांगल्या प्रकारे शोभा येते आणि लोक अतिशय चांगल्या प्रकारे आवडीने हे भजन बघायला येतात, त्याचा आस्वाद घेतात, आनंद घेतात आणि त्या आनंदाने अतिशय खुश होऊन शेवटी त्या याचा म्हणजे भक्ती मार्गाचा आनंद घेतात आणि आनंदाने त्या आनंदाच्या डोहात ते बुडून जातात. अशा प्रकारे यांची ख्याती आहे आणि ते आजही आमच्याजवळ भजन घेऊन आलेले आहेत आणि ते आता भजनाला सुरुवात करत आहेत.
धन्यवाद.
बरोबर ना?
शिवाचा अवतार, देवा शिवाचा अवतार, देवा शिवाचा अवतार. देवा शिवाचा अवतार, देवा शिवाचा अवतार, देवा शिवाचा अवतार.
शिवाचा अवतार.
मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघलास तो कसं वाटलं तो कमेंट करून सांगा आणि माहिती पण कशी वाटली ती सांगा. खूप सुंदर प्रकारे काकाने माहिती दिल्याने. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करूक विसरू नको आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोचवा, म्हणजे प्रत्येकाक पण नवीन काहीतरी समजात. तर चला, तर मित्रांनो, ह्याच उद्देशाने मी व्हिडिओ केलेला आहे, काहीतरी तुमच्या नवीन काहीतरी तुमका दाखवूक, नवीन काहीतरी तुमका शिकवूक. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चला, बाय बाय.